मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सुख कोणाला मिळते? सुख मिळवण्यासाठी अनेक पद्धतीचे प्रयत्न आपण करत असतो. जेही व्यक्ती गावामध्ये राहतात, गावातील व्यक्ती काय विचार करतात, केव्हा आपल्याला सुख मिळेल? जेव्हा आपण शहरात जाऊ आणि शहरात राहायला लागू तर नक्कीच तिथे राहत असताना आपल्याला सुख मिळू शकते. म्हणून गावातील व्यक्ती शहराकडे जातात. शहरातील व्यक्ती काय विचार करतात, सुख केव्हा मिळेल? तर त्यांना असे वाटते, जेव्हा आपण विदेशात जाऊ, तिथे राहायला लागू, तेव्हा आपल्याला सुख मिळेल. आणि विदेशातील व्यक्ती काय विचार करतात, सुख केव्हा मिळेल आपल्याला? जेव्हा आपण सूर्यावर जाऊ, अनेक ग्रहांवर जाऊ, चंद्रावर जाऊ आणि तिथे राहू तर नक्कीच आपल्याला सुख मिळेल. मित्रांनो, पुढे पुढे आपण जाण्याचा प्रयत्न करतो, समोर पाहण्याचा प्रयत्न करतो आणि ते मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि मिळवतो सुद्धा. पण तिथे तिथे गेल्यानंतर आपल्याला नक्कीच सुख मिळते का, याचा जर विचार केला आणि प्रत्यक्ष जर पाहिले तर नक्कीच त्या ठिकाणी सुख नाही. मग सुख कुठे आहे किंवा कशाने सुख मिळते, कशात सुख मिळते? मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण समोर लक्ष न देता स्वतःवर लक्ष केंद्रित करतो, स्वतःला पाहतो आणि अंतर्मनातून स्वतःला जाणतो, तेव्हा बाह्य लक्ष, बाह्य नजर ही हटून स्वतःवर येते आणि विचार करायला लागते की इथेच तर सर्व आहे, इथेच तर अशांतता आहे. मग आपण समोरची नजर हटवली आणि इथे जर आपण निश्चितपणे स्वतःची नजर स्वतःवर केंद्रित केली तर नक्कीच आपण सुखी होऊ शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.